महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब आलेले आहेत.
अंतापूरकरनी सुरुवात शेरोशायरी से केली, मला वाटतं मी सुद्धा सुरुवात थोडी केली पाहिजे. मैं अकेला ही चला था, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवा चलता गया. ही एवढी ही कारवा. हा विशाल जनसमुदाय या ठिकाणी Congress ची ताकद वाढवण्याकरता, या देशामध्ये परिवर्तन आणण्याकरता, या देशामध्ये Congress, राष्ट्रवादी Congress, जनता दल सेक्युलर, रिपब्लिकन कवाडे गट, शेका पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना ही महाआघाडी या देशामध्ये आम्ही सर्वांनी केली यासाठी की परिवर्तन देशात झालं पाहिजे. या देशाचं वाटोळं ज्यांनी 5 वर्षात केलं त्यांना सत्तेतून पाय उतार केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जनतेचं शासन देशामध्ये आलं पाहिजे, महाराष्ट्रात आलं पाहिजे. मित्र हो, सुरुवात चांगली झाली. मध्य प्रदेशमध्ये बदल झाला, राजस्थानमध्ये बदल झाला, छत्तीसगडमध्ये बदल झाला. हे कशाचा संकेत आहे? वारं कुठल्या दिशेने वाहतंय हे सांगण्यासाठी मित्र हो मला तुम्हाला सांगायची गरज नाही. दिशा बदललेली आहे, दिशा बदललेली आहे. या तिन्ही राज्यामध्ये Congress चे मुख्यमंत्री विराजमान झालेले आहेत आणि आल्याबरोबर 24 तासाच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्णपणे आम्ही करून टाकली. मित्र हो, जो शेतकरी कर्जामध्ये बुडाला होता, आत्महत्या करत होता, अडचणीमध्ये आला होता, त्या तिन्ही राज्यामध्ये Congress ला बहुमत मिळाल्याबरोबर पहिलं काम जे Congress च्या अध्यक्षांनी आदेश दिला, तो आदेश दिला की कर्जमाफी करा. फडणवीस करताय 2 वर्ष झाली, फडणवीस करताय 2 वर्ष झाली, कर्जमाफी काही झाली नाही. 38,000 कोटीची कर्जमाफी आज सांगितली होती, 39,000 कोटीची कर्जमाफी सांगितली. काय मिळालं गावात विचारा, खेड्यात जाऊन आलो, ग्रामीण भागात जाऊन आलो, खेड्यात काही मिळालं नाही, काही पोचलं नाही. आम्ही अतिशय अडचणीमध्ये आहोत. बँक उभी करत नाही, मागचं कर्ज चालूच आहे, व्याज चालू आहे, जायचं कुठे, जगायचं कसं? ही व्यथा आज ग्रामीण महाराष्ट्रामधल्या तमाम शेतकरी आज त्रस्त झालेला आहे. आणि म्हणून सांगत असताना मला एवढंच म्हणायचंय, 3 राज्यांनी कौल आपला दिला, 3 राज्यांनी कौल दिला आणि दाखवून दिलं, रमण गए, रमण गए, राणी गई. रमण म्हणजे रमण सिंग, रमण गए रानी गई चले गए शिवराज मामा, रमण गए रानी गई चले गए शिवराज मामा. 18 तारीख से बंद हो जाएगा चाय वाले का ड्रामा. हा चाय वालेचा ड्रामा जो देशात चाललाय, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, नुसतीच बोगस आणि पोकळ चर्चा आपल्या लोकांना सवय झाली आहे. मैं चाय वाला हूं, मैं चाय बेचता था और चाय बेचते बेचते देश का प्रधानमंत्री हो गया. बेचते बेचते अभी देश को भी बेचने लगा है ये प्रधानमंत्री. जर या देशाची अवस्था, देशामध्ये ज्यांनी सांगितलं की मी देश का चौकीदार हूं, देशाचा मी प्रामाणिक चौकीदार आहे, देशाचं रक्षण करण्याची माझी भावना आणि भूमिका आहे, पण हे सगळ्या 5 वर्षाचा कारभार जर पाहिला तर 5 वर्षाच्या कारभारमध्ये आपला चौकीदार प्रामाणिक नाहीये. आपला चौकीदार, आपला चौकीदार, ही अवस्था आज प्रत्येक ग्रामीण भागातला माणूस बोलतोय, देश शहरातला माणूस बोलतोय, मुंबई पुण्यातला माणूस बोलतोय की हमारा चौकीदार गलत निकला, हमारा चौकीदार गलत निकला. और एक चौकीदार के वजह से सभी चौकीदार बेचारों का नाम खराब हो गया. हमारा देगलूर का चौकीदार ईमानदार है, है कि नहीं? रातभर तुम्हारे गल्ली में घूमता है, रातभर तुमच्या गल्लीत फिरतो, तुमच्या गाड्या सांभाळतो, तुमची वाहनं सांभाळतो, तुमचं घर सांभाळतो, तुमचं दुकान सांभाळतो. देगलूर का चौकीदार ईमानदार है, पर देश का चौकीदार, आज ही अवस्था देशातल्या चौकीदारामुळे प्रामाणिक चौकीदाराचं नाव बदनाम झालेलं आहे मित्र हो. ही अवस्था झाली असताना मग मध्य प्रदेश परिवर्तन होतं, राजस्थानमध्ये परिवर्तन होतं, छत्तीसगडमध्ये परिवर्तन होतं, तर महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सुद्धा परिवर्तन 100% तुम्ही करणार आहात, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाहीये मित्र. आमचे व्यापारी ज्यांनी 5 वर्षापूर्वी महाराष्ट्राचा म्हणतो, Nanded चा व्यापारी माझ्याबरोबर राहिला, Nanded ची जनता माझ्याबरोबर राहिली. Nanded ची जनता सुज्ञ आहे, हुशार आहे, समजदार आहे, फसली नाही. महाराष्ट्र फसला पण Nanded फसलं नाही. Nanded ने मला निवडून दिलं 5 वर्षापूर्वी. आज सगळ्या देशामधल्या लोकांना जाणीव, व्यापारी म्हणतात जीएसटी ने बर्बाद कर दिया. जीएसटी मुळे व्यापार 50% आला, व्यापार बंद झाला, व्यापार कमी झाला. व्यापार कमी झाल्यामुळे नोकरी कमी झाली, नोकरदार कमी होऊन गेले. मालकाची अवस्था अशी झाली की कमाई काही नाही तर माणसं ठेवायची कशा, नोकरी कमी होऊन गेली. म्हणजे बेरोजगारी तर वाढलीच, पण बेरोजगारांना रोजगार देण्याच्या ऐवजी नोटबंदी आणि जीएसटी मुळे 50% लोकांच्या नोकऱ्या गेल्या आणि देशामध्ये आली, ह्याला जबाबदार हे Modi सरकार आहे मित्र, हे जबाबदार Modi सरकार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये भरती बंद, कुठे आहे भरती? सरकारी नोकरीच्या घोषणा झाल्या, UPSC MPSC मध्ये सरकारी जागा बदलून काढण्याच्या बाबतीमध्ये घोषणा केल्या, प्रत्यक्षात मात्र मंत्रालयामध्ये किती जागा? मंत्रालयामध्ये जागा 10, 7 का 10 जागा आणि अर्ज आले 13,000, 7,000, 8,000 जागासाठी. आज ही अवस्था झाली. एवढी मोठी बेकारी या राज्यामध्ये वाढल्यानंतर नोकरी मिळणार कोणाला? वेटरच्या जागासाठी 7 ते 8 हजार अर्ज येतात मंत्रालयामध्ये. जागा किती आणि अर्ज किती याचा हिशोब जर काढला तर बेरोजगारी एवढी वाढलेली आहे. तुम्हाला सांगतात पकोडे बेचो. अरे पकोडे बेचना था तो हम क्यों पढ़ते थे भाई? जर भजे विकायचे होते, जर पकोडे विकायचे होते तर आमच्या मुला मुलींना आम्ही शिकवलं कशा करता? तिकडे करता लोकाला तुम्ही गुमराह करता, खोटं बोलता. तिकडे अमित शाह म्हणतात शिवसेना को उखाड देंगे, फेक देंगे, आणि तिकडे भाजपवाले शिवसेनेवाले म्हणतात युती गेली चुलीत. या दोघांनी मिळून महाराष्ट्र घातला चुलीत मित्र, महाराष्ट्र घातला चुलीत असं म्हणलं तुझे ठरणार नाही. ही अवस्था करून टाकली आहे. लुटून खाल्ला महाराष्ट्र माझा. आम्हाला विचारलं होतं 5 वर्षापूर्वी, ह्यांनी आमच्यावर शिव्या घातल्या होत्या, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आता फडणवीस साहेब तुम्ही सांगा, Modi साहेब कुठे नेऊन ठेवला देश माझा आणि कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? हे उत्तर जनता या देशातली मागते तुम्हाला, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? धंदा नाही, उद्योग नाही, बिझनेस येत नाहीये. गेल्या 5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक बंद झाली. गुंतवणूक बंद झाल्यामुळे नोकऱ्या गेल्या आणि नोकरी नसल्यामुळे आमचा सुशिक्षित बेरोजगार, हा बेरोजगारांचा कारखाना झालाय महाराष्ट्रामध्ये. लोक वणवण फिरतायत, मुलं वणवण फिरतात, जातात पुण्याला चाललेत, पुण्याला तरी नोकरी मिळेल. पुण्याच्या गाड्या फुल चालल्यात. पुण्याच्या गाडी म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांची गाडी झाली पुण्याला जायला. नोकरी शोधण्यासाठी आमचा मुलगा आणि मुलगी हे चाललेत पुण्याला, नोकरी मिळते का पाहायला. ही एक्सप्रेस जी आहे ही बेरोजगार एक्सप्रेस झाली आहे आमची पुण्याची. अशा प्रकारची अवस्था आज आमच्या सामान्य माणसाचे मित्र निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे राज्य यांच्याच हातात जर राहिला तर पुढच्या 5 वर्षानंतर बाबासाहेब आंबेडकरांना राष्ट्रवादी उतरल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने आम्हाला आमचं संविधान जपायचंय, आमची लोकशाही जपायची आहे, आमच्या इथल्या सामान्य माणसाला जपायचंय, शेतकऱ्याला जपायचंय, बेरोजगाराला जपायचंय मित्र. आणि म्हणून ही निवडणूक या देशाचं भवितव्य घडवणारी, ही निवडणूक देशाला दिशा देणारी आणि ही निवडणूक मोदीला खाली खेचणारी निवडणूक राहिली पाहिजे मित्र हो. म्हणून याची सभेला तुमच्याला विनंती करण्याकरता मित्र मी आलेलो आहे.
Nanded वासियांवर, देगलूर वासियांवर माझं मनापासून या ठिकाणी प्रेमाने, अधिकाराने मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही हे करू शकता. Nanded महापालिकेमध्ये हे देवेंद्र फडणवीस यालाच घेऊन आले होते आजच्या उमेदवाराला. त्याला वाटतं ह्याचा प्रताप फार मोठा आहे, फार मोठं काम करून दाखवेल, कामगिरी करून दाखवेल. पण बेंगलोरच्या वासियांना मला सांगितलं पाहिजे, Nanded महापालिकेमध्ये 83 पैकी 81 पैकी 73 जागा Congress ने मिळवल्या आणि या प्रताप याला तसं घर दाखवायचं काम जे केलं त्यांनी करून दाखवलं, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांचं प्रेम तर खूप वाढले Nanded, दोनदा येतात Nanded, येऊ द्या पण या. मुख्यमंत्र्यांचं आणि प्रधानमंत्र्यांचं प्रेम एवढं वाढलंय Nanded वर, Modi Nanded ला परवाच येऊन गेले, माणसाची जमवाजमवी केली पठ्ठ्याने, पण लोकांना काही त्या ठिकाणी पटलेलं नाही. जेवढं Modi बोलतील माझ्या विरोधात तेवढी जास्त मतं मला Nanded ची लोक दिल्याशिवाय राहणार नाही, मला सांगितलं पाहिजे. येऊ द्या मुख्यमंत्री, येऊ द्या प्रधानमंत्री, येऊ द्या राज्यातले देशातले सगळे मंत्री भाजपने आणावेत, माझी जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही Nanded वासियांना. या Nanded ने मला मोठं केलं, या Nanded ने मला वाढवलं, या Nanded ने मला दोनदा राज्याचं मुख्यमंत्री केलं, या Nanded ने मला या Nanded चं दोनदा खासदार केलं. आता तिसरी वेळेस हॅट्रिक मारणार आहे मी, तुमच्या भरोशावर मी चाललो या मैदानामध्ये उतरलेला मित्र हो. त्याला काही मला घाबरायची इच्छा नाही, घाबरायची गरज नाही. तुम्ही माझ्या बरोबर असल्यावर मला काय पडला Modi आला की कोण आला काही फरक पडत नाही. त्यामुळे मित्र होईची ताकद आहे. या इलेक्शन मध्ये एवढे उमेदवार तयार करून बसवले आहेत, हे काम कोणाचं आहे? हे भाजपवाल्यांचा उद्योग आहे. त्याला माहिती आहे त्यांची 5 वर्षाची कारकीर्द, 5 वर्षाची कारकीर्द एवढी बोगस राहिली की मतं काही भाजपला द्यायची लोकांची मानसिकताच नाही आहे. आणि म्हणून काय चाललंय, भाजपला मतदान देणार नाहीत तर मग वंचित आघाडी उभी करण्यात आलेली भाजपची बी टीम आता त्या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. मला विनम्रपणे या ठिकाणी सांगायचं, मी प्रकाश आंबेडकरांना 8 ते 10 वेळा भेटलो. मी त्यांना म्हणालो की आपण आघाडी करूया. या ठिकाणी राष्ट्रवादी एकत्र आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना बरोबर आलेली आहे, रिपाई सोबत आहे, कवाडे साहेब सोबत आहे, बहुजन विकास आघाडी सोबत आहे. 70% मतं जी मागच्या वेळेस विभागली गेली होती ती 70% मतं एकत्र आणणार आहोत आणि 30% मतं ज्यांना मिळाली त्यांना आपण पराभव करायचा असेल तर आपण एकत्र यावं लागेल. पण त्यांनी आमचं ऐकलं नाही, त्यांनी आमचं ऐकलं नाही. सगळीकडे माणसं उभी करून दिली. कशा करता बाबा, तुम्ही त्यांच्या बरोबर आहात का कोणाबरोबर आहात हे तर स्पष्ट करा. म्हणजे जी मतं भाजपला मिळणार नाहीत ती Congress ला मिळू द्यायची नाहीत आणि Congress ला मिळू द्यायची नाहीत. आणि म्हणून भाजपने ही खेळी खेळलेली आहे की बहुजन वंचित आघाडी उभी केली आणि Congress ची मतं खराब करण्याकरता त्याला उभं करण्यात आलेलं आहे.
म्हणजे नुकसान Congress चं करायचं आणि फायदा भाजपचा करून द्यायचा, हा कार्यक्रम मित्रो सावधान तुम्ही राहिलं पाहिजे म्हणून तुम्हाला या ठिकाणी म्हणत आहे. हा खेळ जो चाललेला आहे हा सगळा आपण टीव्हीवर पाहतो ना, रात्रीचं खेळ चाले तसा हा रात्रीचा खेळ सुरू झालेला आहे की एखादा वेगळा पक्ष उभा करायचा, त्याला मतं खायला लावायची, Congress ची मतं खराब करायची आणि फायदा भाजपला करायचा. हा करणारा कोण आहे यांचा मागचा? हा आपल्या जिल्ह्यातला श्याम सुंदर आहे, तो सुंदर तर अजिबात नाही आहे. हे सगळं डोकं जे आहे श्याम सुंदरचं आहे. ओळखा हा श्याम सुंदर कोण आहे. हे सगळे उद्योग या जिल्ह्यामध्ये ज्यांनी सुरू केलेले आहेत मित्र हो, मागच्या वेळेस यांना चांगला दणका आम्ही दिला, लोकांनी दाखवून दिलं, विधान परिषदेच्या निवडणुकीला दाखवून दिलं, तरी वळवळ संपलेली नाही. म्हणून तुमच्या हातामध्ये आता यांची वळवळ बंद करा आणि तुमची चळवळ उभी करून दाखवा काय आहे Nanded ते. ज्यांना Congress ची मतं खराब करायची आहेत त्यांना मी मुद्दाम लोकांना सांगेन, आपण विनंती करा की तुम्हाला भाजपला मदत करायची असेल तर भाग वेगळा, मग तुम्हाला भाजपला मदत करायची नाही तर मग तिसरीकडे मत जाऊ देऊ नका, मदत Congress ला करा, Congress ला मतदान करा आणि भाजपचा पराभव करा. ही आज काळाची गरज आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. महात्मा गांधींची 150वी जयंती आपण यावेळेस साजरी करत आहोत. महात्मा गांधींच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने आज देशभर कार्यक्रम झाले. महात्मा गांधींचे खरे अनुयायी जर कोणी असेल तर Congress पक्षाने महात्मा गांधींचा विचार आचरणामध्ये, विचारामध्ये Congress पक्षाने. अशोक चव्हाणांवर आरोप काय? अशोक चव्हाण म्हणजे विश्व हिंदू परिषदेचा प्रतिनिधी म्हणून माझा आरोप झाला. हा कुठला जावाई शोध आहे हो? हा जावाई शोध कोणी काढला मला काही कळत नाही. म्हणजे आम्ही शंकरराव चव्हाणांचे प्रतिनिधी आहोत, आम्ही राहुल गांधींचे सैनिक आहोत, आम्ही आणि विश्व हिंदू परिषद आणि आम्ही भाजपला आम्ही प्रतिनिधित्व करणारे आहोत. मित्र या जन्मी तर होणार नाही आणि करायचा प्रश्नच उद्भवत नाही, जाहीरपणे सांगतो. आणि ज्यांनी हे सिद्ध करून दाखवावं त्यांनी जर आरोप मला माझ्यावर कोणाला करायचा सिद्ध करून दाखवा, ते राजकारण सोडायला तयार आहे मित्र. पण खोटं बोलायचं काम अशोक चव्हाण कधी केलं नाही, करायचं काम नाही. अशा स्वरूपाचे बोगस आरोप करायचा, जनतेची दिशाभूल करायची आणि दाखवण्याचा प्रयत्न करायचा की आम्ही कसे वेगळे आहोत आणि अशोक चव्हाण आणि Congress कशा पद्धतीने भाजपच्या अनुकरण. अरे आमचा पक्ष राज्यामध्ये निवडणुका 27 जागेवर आम्ही लढत आहोत, 21 जागेवर राष्ट्रवादी लढत आहे, बाकीचे मित्र पक्षांना आम्ही सोबत घेतलेला आहे मित्र. मग आम्हाला हे रंग ढंग सोंग करायची गरज काय?
हा प्रश्न मला ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले त्यांना विचारायचा आहे. या प्रश्नाचं तुम्ही तरी उत्तर द्या, पुरावे द्या. आरोप करायच्या अगोदर पुरावे द्या आणि नंतर बोला. मला मुद्दाम या ठिकाणी मला जाहीरपणे त्यांना आव्हान करायचं आहे. आम्हाला कोणाशी भांडण करायचंच नाही, आम्ही तत्वाशी भांडण आहे. आमचं तत्वाशी भांडण आहे, विचाराशी भांडण आहे आणि ते करण्याकरता आंदोलन आम्ही उभारली. Congress पक्षाची आंदोलन आम्ही घेऊन पुढे जाणार आहोत, शेतकऱ्यांना न्याय देणार आहोत. आमचं सरकार आल्यानंतर पहिलं प्राधान्य आमच्या बेरोजगारांना, शेतकऱ्यांना, पाण्याला आणि जरूर देगलूर आमच्या समोर आहे. देगलूरला न्याय देण्याची भूमिका अशोक चव्हाणांनी मनापासून स्वीकारलेली आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. Nanded नंतर देगलूर जे मोठं शहर आहे Nanded नंतर, त्या देगलूरला आम्ही कधी मागे पडू देणार नाही, ही ग्वाही मी दिलेली आहे आणि त्या कमिटमेंटवर मी पाळणारा माणूस आहे मित्र, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. ही RSS, ही BJP आज महात्मा गांधींचं अनुकरण करू लागलेली आहे. स्वच्छता अभियान देशामध्ये काय सुरू करतात, महात्मा गांधींचा चष्मा दाखवतात, काय प्रसिद्धी काय देतात, कोट्यावधी रुपये चालले प्रसिद्धीवर. पण मित्र मला सांगायचंय, हवा का मामूली झोका कभी आंधी नहीं हो सकता, हवा का मामूली झोंका कभी आंधी नहीं हो सकता, चरखा चलाने से कोई महात्मा गांधी नहीं हो सकता. दोस्तों, महात्मा गांधी नहीं हो सकता. महात्मा गांधीचे विचार खऱ्या अर्थाने आचरणामध्ये आणायचे असतील तर त्यांचे अनुयायी म्हणून त्यांची जी शिकवण आहे ती शिकवण अहिंसेच्या मार्गातून हा देश चालला पाहिजे. अहिंसेच्या मार्गातून महात्मा गांधींनी आंदोलन केलं, इंग्रजांना या देशातून काढून दिला आणि देश स्वातंत्र्य केला. आज आपल्या आझादीची दुसरी जंग आहे, आपली दुसरी लढाई आहे मित्र आझादीची. आणि या आझादीच्या या लढाईमध्ये आपण सर्व एकत्र येऊया आणि भाजप पासून देशाला मुक्त करूया. भाजप हटाव, महाराष्ट्र बचाव, भाजप हटाव, देश बचाव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.